नमस्कार, मी Swati waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की बाळाचं वजन वाढत नसेल तर असे कोणते पदार्थ तुम्ही बाळाला देऊ शकता ज्याने बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला काहीही शिकायला मिळत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्यासोबतच अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बाळाचं वजन वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बाळाच्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन असणे, कारण प्रोटीनमुळे वजन हे जास्त चांगल्या प्रमाणे वाढतं. कारण आपल्या शरीराला जास्तीत जास्त प्रोटीनची गरज असते आणि जेव्हा तुम्ही प्रोटीनयुक्त पदार्थ बाळाला देता तेव्हा बाळाचं वजन हे चांगल्या पद्धतीने हेल्दीरित्या वाढतं. म्हणून आज आपण असेच काही प्रोटीनचे पदार्थ पाहणार आहोत. तर पहिला पदार्थ तो म्हणजे दही. तुम्ही बाळाला दही देऊ शकता. दहीमध्ये खूप सारे प्रोबायोटिक्स असतात, ते म्हणजेच असे काही घटक असतात ज्यामुळे आपली इम्युनिटी वाढते आणि आपलं वजनही वाढण्यास मदत होते. त्यामुळे दही हे बाळाच्या आहारामध्ये नक्की समाविष्ट केलं पाहिजे, बाळाच्याही आणि मोठ्यांच्याही. तर दही तुम्ही तुमच्या बाळाला नक्की द्या. बऱ्याच पालकांचे हे गैरसमज असतात की दही दिल्यामुळे बाळाला सर्दी होते, खोकला होतो, तर असं काहीही होत नाही. हे सर्व गैरसमज आहेत. दही कसं द्यायचं त्या पाठीही एक पद्धत असते, ती म्हणजे की हे तुम्ही घरी बनवलेलं असायला हवं. रात्री दही लावायचं, त्याच्यानंतर सकाळी ते फर्मेंट होतं, म्हणजे दही तयार होतं आणि ते दही तुम्ही बाळाला द्यायचं आहे. ते दिवसभर तुम्ही ते दही देऊ शकता फ्रीजमध्ये न ठेवता. पण जर ते दही उरत आहे तर तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी ही बाळाला देऊ शकता, पण फ्रीजमध्ये ठेवून. आणि म्हणजे बाळाला देण्याच्या आधी ते फ्रीजमधून बाहेर काढायचं, रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं, त्याच्यानंतर बाळाला द्यायचं, जेणेकरून बाळाला सर्दी किंवा खोकला होणार नाही. मी माझ्या बाळाला नियमित दही देते आणि त्याला दही खूप जास्त आवडतं, तर तो प्रत्येक दोन दिवसातून वगैरे दही खातो. मी त्याला दुपारी दही देते, शक्यतो घरी बनवते. जर मला घरी बनवता नाही आलं कोणत्या कारणाने तर मी बाहेरून विकत घेते, पण ते थोडंसं रूम टेम्परेचरवर येऊ देते आणि त्याच्यानंतर त्याला खायला देते. त्याला त्यामुळे कोणतीही सर्दी किंवा खोकला होत नाही. तुमच्याही बाळाला जर सर्दी खोकला होत असेल, असं म्हणजे तुम्हाला वाटते की दही खाल्ल्यामुळेच तुमच्या बाळाला सर्दी खोकला होत आहे, तर फक्त फ्रीजमधून काढून लगेच बाळाला खा दही देऊ नका. तुम्ही घरी बनवा आणि ते द्या आणि फ्रीजमध्ये न ठेवता द्या, त्यामुळे बाळाला सर्दी किंवा खोकला होणार नाही. तर दुसरा पदार्थ दुस दुसरा पदार्थ असा की तुम्ही बाळाला तूप देऊ शकता. घरी बनवलेलं, गाईच्या दुधापासून बनवलेलं साजूक तूप तुम्ही बाळाला देऊ शकता. दररोज एक चमचा किंवा अर्धा चमचा बाळाला तूप आपण देऊ शकतो. तेही कोणत्या कोणत्याही पदार्थ तुम्ही बाळाला जेव्हा बनवताय त्यावरती थोडंसं दही टाकून सॉरी त्यावर थोडंसं तूप टाकून बाळाला द्यायचं, जेणेकरून ते बाळासाठी चांगलं असेल आणि बाळाच्या वजन वाढण्यासाठी त्याची खूप मदत होईल. तिसरा पदार्थ केळी. केळी तुम्ही बाळाला देऊ शकता, कारण फळं ही बाळासाठी खूप चांगली असतात. त्यामध्ये केळी हे वजन वाढण्यासाठी खूप जास्त मदत करतं आणि केळी ही बाळाला देण्याचे खूप सारे गैरसमज आहेत पालकांमध्ये की केळीमुळे बाळाला सर्दी होते, खोकला होतो, तर असं काहीही होत नाही. कोणत्याही फळामुळे किंवा फळे खाल्ल्यामुळे बाळाला सर्दी खोकला होत नाही. फक्त ती फळं ती जी फळं तुम्ही बाळाला देत आहात ती बाहेर ठेवलेली असावी, फ्रीजमध्ये ठेवलेली नसावी. बाहेर ठेवलेली व्यवस्थित पिकलेली व्यवस्थित पिकलेली फळं तुम्ही बाळाला द्या, त्याने बाळाला काहीही होत नाही. अति पिकलेली किंवा कच्ची फळे जी असतात काही, ती दिल्याने थोडासा खोकला, सर्दी होण्याचा प्रकार होऊ शकतो, पण जर तुम्ही ती व्यवस्थित देताय तर काहीही होणार नाही. त्यामुळे केळी ही बाळाला नक्की द्या. पुढचा पदार्थ आहे नाचणी. तुम्ही बाळाला नाचणी देऊ शकता, कारण नाचणीमध्ये खूप सारं कॅल्शियम असतं. हे तर मी माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे की एक ग्लास जर तुम्ही दूध पिताय तर त्यापेक्षा जास्त कॅल्शियम हे नाचणीमध्ये असतं. त्यामुळे नाचणी हे बाळाला द्यायलाच हवी. तर नाचणीचे खूप सारे पदार्थ तुम्ही बनवू शकता, जसं की नाचणीचा डोसा बनवू शकता, नाचणीचे पॅनकेक बनवू शकता, थालीपीठ, आजकाल चपातीसुद्धा नाचणीची बनली जाते. तर असे खूप सारे पदार्थ तुम्ही बाळाला बनवून देऊ शकता. आणि नाचणीचे खूप सारे पदार्थ हे मी माझ्या चॅनलवरही अपलोड केले आहेत, तर तेही तुम्ही पहा आणि तशा पद्धतीने नाचणीचे पदार्थ बनवून बाळाला द्या. पुढचा पदार्थ रताळे. रताळे हे एक स्वीट असतं. तुम्ही तर माहीत तुम्हाला तर माहीतच असेल की आपण जेव्हा आपला उपवास असतो तेव्हा रताळं खातो का, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि म्हणूनच ते बाळाचं वजन वाढण्यासाठी खूप जास्त मदत करतं. म्हणून रताळे तुम्ही बाळाला देऊ शकता. त्याच्या वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवू शकता, जसं की रताळ्याची टिक्की कशी बनवायची याची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे, किंवा नॉर्मली ते तुम्ही शिजवून दुधामध्ये मिक्स करून बाळाला देऊ शकता खायला आणि ते थोडंसं गोड असतं तर मुलंही आवडीने खातात. सो रताळ्यामुळे बाळाचं वजन वाढायला खूप जास्त मदत होते. पुढचा पदार्थ आहे डाळ, मूग डाळ किंवा सर्व प्रकारच्या डाळी. जर तुमचं बाळ एक वर्षाच्या आतील असेल, म्हणजे सहा महिने ते एक वर्षाच्या आतील असेल तर बाळाला तुम्ही मूग डाळ द्या. आणि जर एक वर्षाच्या वरील तुमचं बाळ असेल तर स सर्व प्रकारच्या डाळी ह्या तुमच्या बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करा.
जसं की तुम्ही तूर डाळ देऊ शकता, मूग डाळ देऊ शकता, उडीद डाळ देऊ शकता. पण प्रत्येक डाळीचे हे थोडेसे चांगले आणि वाईट दोन्ही गुणध गुणधर्म असतात. जसं की जर तूर डाळ तुम्ही जास्त देताय, सतत देताय, तर त्याने पित्त होऊ शकतं आणि उडीद डाळ जर तुम्ही सतत बाळाला देताय तर त्याने उष्णता वाढू शकते. त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा देणं ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त देऊ नका. मूग डाळ तुम्ही दररोजही बाळाला देऊ शकता, त्याने काहीही होत नाही. सो अशा पद्धतीने डाळींचा समावेश तुम्ही तुमच्या बाळाच्या आहारामध्ये करा नियमित, जेणेकरून त्यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं आणि त्यामुळेही बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल. त्यानंतर तुम्ही बाळाला बदाम देऊ शकता. तर बदाम भिजवून सकाळी उठल्यानंतर त्याची साल काढून तुम्ही बाळाला देऊ शकता. तेही वजन वाढीसाठी खूप जास्त महत्त्वाचं कार्य करतं. जर तुमचं बाळ असं बदाम वगैरे खात नसेल तर तुम्ही प्रोटीन पावडर बनवू शकता आणि ती बाळाला देऊ शकता. त्यानेही बाळाचं वजन वाढण्यासाठी खूप मदत होते. प्रोटीन पावडर कशी बनवायची याचाही व्हिडिओ मी अपलोड केला आहे, बऱ्याच पालकांनी तो पाहिला असेल. पुढचा पदार्थ आहे बटाटा. बटाट्याने वजन वाढतं हे तर सर्वांनाच माहीत आहे. म्हणजे जर आपण मोठे आहोत तर आपल्याला वजन कमी करायचं आहे तर बटाटा खायचा नाही हे तर जवळपास सगळ्यांना माहिती आहे. तर तसंच तीच सेम प्रोसेस बाळाच्याही बाबतीत लागू होते. जर आपल्याला बाळाचं वजन वाढवायचं आहे तर बटाट्याचे पदार्थ तुम्हाला द्यावे लागतील बाळाला. बटाट्याची भाजी बनवू शकता किंवा डोसा बनवू शकता, त्याच्यासोबत बटाट्याची भाजी त्यामध्ये घालून तुम्ही देऊ शकता. फ्रँकी बनवू शकता, तर त्यामध्ये चपातीमध्ये बटाट्याची भाजी घालून देऊ शकता. त्यासोबतच बटाट्याची टिक्की बनवू शकता. असे वेगवेगळे पदार्थ बटाट्यापासून तर खूप सारे पदार्थ बनवता येतात आणि अशा पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बाळाला बनवून द्या आणि जेणेकरून बटाट्यामुळेही बाळाचं वजन हेल्दी पद्धतीने वाढण्यास मदत होते. तर पुढचा पदार्थ आहे अंडी. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुमच्या बाळाला अंडी देऊ शकता. अंडी तुम्ही उकडून देऊ शकता किंवा ऑमलेट बनवून देऊ शकता. तर जवळपास आठ महिन्याच्या वरील बाळाला तुम्ही अंडं देऊ शकता आणि अंडं देताना फक्त सुरुवातीला अंड्याचा जो पिवळा भाग असतो तो द्या, त्याच्यानंतर हळूहळू पांढरा भाग द्या. काही मुलांना पांढऱ्या भागाची ॲलर्जी असते तर तुम्ही ती ॲलर्जी चेक करा तुमच्या बाळाला आहे की नाही आणि त्यानंतर अंडं द्या. अंड्याने खूप छान पद्धतीने वजन वाढवायला मदत होते बाळाची. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडं जरूर द्या. पुढचा पदार्थ आहे आंबा. आंब्या आता सध्या तर आंब्याचा सीझन चालू झालेलाच आहे आणि या सीझनमध्ये तुम्ही बाळाला आंबा देऊ शकता. आंब्याने खूप चांगलं वजन वाढतं लहान मुलांचं किंवा आपलंही. तर आं आंबा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट नक्की करा. आंबा कसा द्यावा यावरती मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तर तुम्ही ती तो पाहू शकता. आणि आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही बनवून देऊ शकता किंवा असाही खायला तुम्ही देऊ शकता. त्यासोबतच सर्व प्रकारची सीझनल फळं, म्हणजे ज्या सीझनमध्ये जे फळ येतं ते फळ बाळाला द्या, ते बाळासाठी अत्यंत चांगलं असेल आणि त्यामुळे बाळाचे जे आरोग्य आहे ते चांगलं राहील. तर हे होते सर्व पदार्थ, यामुळे बाळाचं वजन हे चांगल्या पद्धतीने वाढतं. म्हणून हे सर्व पदार्थ तुम्ही तुमच्या बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करा, जेणेकरून बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल. जर तुमचं बाळ सहा महिन्याच्या आतील असेल तर बाळाला व्यवस्थित जास्तीत जास्त ब्रेस्टफीड करा, म्हणजेच स्तनपान करा. सहा महिन्याच्या आतील बाळासाठी आईचं दूध हेच वजन वाढीसाठी जास्त चांगलं कार्य करतं. त्याच्यामुळे बाळाला फॉर्म्युला फीड करण्यापेक्षा जर तुम्ही बाळाला आईचं दूध देत असाल तर ते बाळासाठी जास्त चांगलं असेल आणि त्याने बाळाचं वजन हे चांगलं वाढेल. जास्तीत जास्त बाळाला ब्रेस्टफीड करायचं आणि त्यासाठी तुम्ही चांगला आहार घ्या, योग्य पद्धतीचा आहार घ्या, जेणेकरून बाळाला दूध जास्त तयार होईल आणि तुमच्या बाळाला तुम्ही दूध पाजू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.